नमस्कार प्रेक्षकांनो, Lagnantr Hoilch Prem या मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता ही मालिका खूपच छान वळणावर आलेली आहे. तर आता या ठिकाणी रम्याला पाह रम्याला पाहायला पाहुणे आलेले असतात. तर आता तर रम्या मुद्दाम मंगळसूत्र घालते आणि म्हणते, मी तुमच्याशी लग्न करू शकत नाही कारण माझं लग्न ऑलरेडी पार्थसोबत झालेलं आहे, हे बघा. तर आता ती मंगळसूत्र दाखवते सगळ्यांना. तर मुलाकडच्यांना तर खूप शॉकच बसतो की या मुलीचं लग्न झालेलं आहे आणि ही मंगळसूत्र दाखवते आणि कशाला मग पाहायचा प्रोग्राम वगैरे करताय. तेव्हा आता पार्थ, जीवा, काव्या, नंदिनी ह्या चारींना सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. तर आता नंदिनी आणि पार्थ बाजूला येतात तेव्हा आता नंदिनी म्हणते, हे बाहेर काय झालं ते त्याच्यामध्ये त्यावर तुम्ही काहीच बोलणार नाही आहेत का? माझी बहीण इथे सेफ राहील का? असं आता नंदिनी ज पार्थला जाब विचारत असते. तर तेव्हा आता ज पार्थ म्हणतो की त्या आता काव्या पार्थ देशमुख आहेत आणि मी माझ्या बायकोची काळजी घ्यायला समर्थ आहे, असं म्हणून तो आता हसतो, गालात स्माईल देतो आणि तिथून निघून जातो. तर आता नंदिनी त्याच्याकडे बघतच असते. तर मंडळी, आता पार्थ पुढे काय निर्णय घेईल हे पुढील भागात आपल्याला पाहायला मिळेल. तर मंडळी, अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.